मित्रांनो, मी आता येतो घाटंजी बैल बाजारमध्ये आणि जे कोणी लोक आपला व्हिडिओ बघत असतील तर आपल्यापैकी कोणाचे बैल असतील घाटंजी बैल बाजारमध्ये तर मला कॉल करा. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदु सदुसष्ट या नंबरवर कॉल करा. बाजारमध्ये येतो मी आत्ता आणि यात्रेचा बाजार सुरू आहे मोठा आणि आज बुधवार असल्याकारणानं आजच्या दिवशी त्या ठिकाणी गर्दी म्हणजे बैल खूप जास्त असते असं मला तिथच्या व्यापाऱ्याकडून आणि शेतकऱ्याकडून समजलेलं आहे. तर बघा, आपल्यापैकी कोणी जर बाजारला येत असेल तर नक्की कॉल करा, जेणेकरून आपल्या बैलाचे व्हिडिओ त्या ठिकाणी होईल नाही का. लगेच एक म्हणजे एक तासानंतर मी तिथे पोहोचणार आहे घाटंजीला. आणि या मार्गे म्हणजे चिचघाट, रामवाकडी, येळाबारा या मार्गे जर कोणी असेल तर आताही कॉल करू शकता, म्हणजे आपल्याला सोबत जाता येईल. त्याच्यानंतर बाजारमध्ये आपल्यापैकी कोणाचे बैल असतील तर बघा कॉल करू, म्हणजे मला कॉल करा, म्हणजे आपल्या बैलाचे पण त्या ठिकाणी व्हिडिओ आपला बनवला जाईल तुम्ही कॉल केला तर. कारण कसं आहे, बाजारमध्ये प्रत्यक्ष आपल्याला जास्त जण ओळखत नाही, एक चार पाच धावणवाले ओळखतात आणि मग त्याचेच व्हिडिओ होतात, बाकी लोकांचे बैलाचे व्हिडिओ होत नाही. त्याच्यामुळं आपल्यापैकी कोणी जर पाहत असेल तर बघा, तुमच्या गावचंही कोणी असेल तर कॉल करून सांगा. म्हणजे आपल्या चॅनलमुळं काय होतं, एकतर तुमच्या म्हणजे बैलाचं जे आहे ते बरेच लोक आपले व्हिडिओ पाहते. आता मागचा जो घाटंजी बैल बाजारचा व्हिडिओ आपण बनवला होता तो जवळपास पंधरा हजारच्या वरील लोकांनी पाहिला आहे आणि त्याच्यात काही ना काही व्यवहार झालेच असेल. आणि म्हणजे तेवढे कास्त कास्तकार म्हणा किंवा व्यापारी तुम्हाला बाहेरूनही पाहते नाही का, त्याच्या कुणाला जर तुमचा बैल पसंत आला तर नक्कीच तुम्हाला कॉल करेल नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या सर्वांचे एकदा आभार मानायचे होते की आपल्या चॅनलवर आता दहा हजारच्या वरील सबस्क्रायबर झालेले आहे आणि ही गोष्ट खूप चांगली आहे. दिवसेंदिवस आपल्या चॅनलची म्हणजे वाढ होत चाललेली आहे, तर त्यासाठी सुद्धा मनापासून सर्वांचे आभार. तर ठीक आहे, आता जास्त वेळ न घेता तुमचा मी हा व्हिडिओ इथं संपवतो. आणि घाटंजी बैल बाजारमध्ये बघा कोणी येत असेल आपल्यापैकी, आणि जर नाही येणं झालं तुमचं तर मग जो व्हिडिओ आपला संध्याकाळी येईल तो व्हिडिओ बघा, कारण आजचा जो घाटंजीचा बैल बाजार आहे तो खूप मोठा राहणार आहे. सध्या घाटंजीला यात्रा सुरू आहे आणि कंटिन्यू पंधरा दिवसाचा बाजार असतो. महाशिवरात्रीनिमित्त भरलेली यात्रा आहे.
आणि याच्यामध्ये आजचा जो दिवस आहे बुधवारचा, हा घाटंजी बैल बाजारचा म्हणजे नेहमी जो बाजार भरतो तो बुधवारी भरतो. त्यामुळे बाजारमध्ये आलेले जे व्यापारी आहेत त्यांचे तर बैल आपल्याला पाहायला भेटतीलच, पण आजच्या दिवशी जे घाटंजी तालुक्यातले शेतकरी आहे त्यांचे बैलसुद्धा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात येतात. मी तर असं ऐकलं आहे का बुवा त्या ठिकाणी वीस हजारच्या वरी बैल असतात आजच्या दिवशी. तर आज बघू प्रत्यक्ष जाऊन तिथं काय असतं ते, नाही का. तर बघा, ज्यांना शक्य असेल ते या बाजारमध्ये आपली भेट नक्कीच होईल. पुन्हा एकदा माझा नंबर सांगतो, नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट हा माझा मोबाईल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. याच्यावर तुम्ही कॉल करू शकता जर बाजारमध्ये येत असाल तर, किंवा आपले बैल वगैरे असेल तर. आणि जर नाही तुमचं जमलं बाजारमध्ये यायला तर संध्याकाळी जो आपला व्हिडिओ येईल घाटंजी बैल बाजारचा तो बघा. त्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे जास्तीत जास्त बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो. मागचा जो बाजारचा व्हिडिओ होता आपला, मी त्याच्यामध्ये जवळपास चाळीस मिनिटाचा तो व्हिडिओ बनवला आपण, भरपूर जोड्या दाखवल्या आहे. आता बऱ्याच कास्तकारांच्या कमेंट असते का बा भाऊ live सौदे दाखवा. आता सौदे दाखवायचं काही नाही आहे, पण त्याच्यात अडचण ही असते का म्हणजे सौद्यामध्ये दोन माणसं असते, एक घेणारा एक विकणारा. तर त्याच्यापैकी एक जण आपल्या ओळखीचा असते कोणतरी, तो व्हिडिओ घ्यायला काही म्हणजे त्याची हरकत नसते. पण जो दुसरा माणूस असते त्याला आपल्याबद्दल माहिती नसते, त्याला वाटते बा या व्हिडिओचे काय करते, म्हणून ते व्हिडिओ घेऊ देत नाही. त्या कारणानं आपल्याला सौदा नाही घेता येत. तरी पण करतो प्रयत्न सौदा दाखवण्याचा. तर ठीक आहे, मग पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून धन्यवाद. व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलला तुम्ही दहा हजारच्या वरी सबस्क्रायबर झालेले आहे. आणि ठीक आहे, भेटू मग आता घाटंजी बैल बाजारमध्ये जर येत असाल तर, नाही तर संध्याकाळचा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ संपवतो इथं. काही असेल कोणाची कमी काही कसं काही कमेंट असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता आपण. आता निघतच आहोत मी, एक अर्ध्या तासाने इथून निघणार आहोत. आणि माझा जाण्याचा जो मार्ग आहे तो चिचघाट, रामवाकडी, धरमकाटा, येळाबारा आणि घाटंजी या मार्गे मी जाणार आहोत. या म्हणजे इकडचं कोणी असेल या गावाकडचं तर मला कॉल करू शकता, आपण सोबत जाता येईल नाही का. अजय सांगेवार भाऊ, नमस्कार भाऊ. बघू live दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, पण त्या ठिकाणी कसं घाटंजी बाजारमध्ये आपल्याला जास्त लोक ओळखत नाही ना, त्या कारणानं लाईव्हमध्ये त्याला आधी समजावून सांगायला लागते बाबा आपलं चॅनल आहे आणि आपण असे असे व्हिडिओ बनवतो, त्याच्यानंतर ते लोक व्हिडिओ बनवू देते. त्याच्यामुळं live दाखवणं शक्य होणार नाही, कारण त्याला समजवण्यात नाही त्याच्यात भरपूर वेळ जातो नाही का. तर संध्याकाळी एक पाच सहा वाजेपर्यंत आपला व्हिडिओ चॅनलवर येऊन जाईल. आणि आजचा जो व्हिडिओ असेल आपला कमीत कमी पन्नास मिनिटाचा असेल, कमीत कमी, त्याच्यापेक्षा वरीच मोठाच व्हिडिओ बनवतो म्हणा, पण कमीत कमी पन्नास मिनिटाचा, म्हणजे भरपूर जोड्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. घाटंजी बैल बाजार जो आहे त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे गावरान बैल जास्त असते आणि त्याच्यानंतर काही थोडेफार बैल असते लाल कंधारी वगैरे, पण जास्त बैल आपले गावरान बैल असते. तर करतो प्रयत्न मी live दाखवण्याचा. हो दादा, आजचा बाजार खूप मोठा आहे. मला म्हणजे मी हा या बाजारला म्हणजे आजच्या बाजारला कधी गेलो नाही, म्हणजे बुधवारचे बाजार मी पहिले केलेले आहे, पण यात्रेमधला बाजार आहे आणि तिथचे शेतकरी आणि जे काही व्यापारी आहेत त्यांच्याकडून कळलं मला की आजचा बाजार जो आहे खूप मोठा असतो. तर त्याच्यामुळेच मी आज येत आहो, नाही तर मला आज दहावीचा पेपर आहे, पण तरी मी म्हणजे सुट्टी काढून त्या ठिकाणी येत आहो, कारण ह्या बाजार मागच्या वर्षीसुद्धा मी करू शकलो नव्हतो. मागच्या वर्षी मी गावाकडे होतो, आता मी इथं चिचघाटला यवतमाळजवळ, आणि गावाकडून ये गावाकडून येणं म्हणजे खूप अंतर आहे नव्वद किलोमीटरचं. इथून चिचघाटवरून आपल्याला बावीस किलोमीटर पडते, त्याच्यामुळे काही वाटत नाही. तर आजच्या बाजारामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जोड्या दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. ठीक आहे, तर पुन्हा एकदा धन्यवाद. आणि शक्य असेल तर तुमच्याकडून आपले जे बाजारचे व्हिडिओ असते ते तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जे काही कास्तकार असते ना त्यांच्यापर्यंत शेअर करत चला, जेणेकरून काहीतरी सौदे आपल्या चॅनलच्या माध्यमातून झाले पाहिजे नाही का. म्हणजे काही सौदे झाले तर पुढचे जे काही कास्तकार व्यापारी असते त्यांनाही थोडं बरं वाटते आणि पुढच्या वेळेस आपल्याला ते म्हणजे एकदम खुशीनं व्हिडिओ काढू येते नाही का. तर बघा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असलेले जे काही कास्तकार आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ म्हणजे आपले जे बाजारचे व्हिडिओ असते ना ते शेअर करत चला आणि थोडं सबस्क्राईब सबस्क्रायबर वाढवा आपले, तेवढीच आपल्या चॅनलला मदत होईल मला, कारण येण्या जाण्यात भरपूर खर्च होतो माझा आणि सध्या जे काही आपलं चॅनल चालतं आहे तेवढं काही म्हणजे इन्कम नाही आहे चॅनलवर, तर सध्या घरूनच म्हणजे जे काही खर्च होत आहे आपला तो घरूनच होत आहे, चालू आहे. <laughs> ठीक आहे, आणखी कोणाची काही कमेंट असेल तर. आणखी एक गोष्ट होती मित्रांनो, मला बरेच आपले शेतकऱ्याचे जे मुलं आहे ते मला म्हणजे आता मला फोन येत आहे. मागच्या एक दोन महिन्यात मला जवळपास वीस पंचवीस फोन आलेले आहे, जे माझ्यासारखे शेतकऱ्यांची मुलं आहे ना त्यांचे फोन येते मला, दादा बुवा चॅनल कसं सुरू करायचं, काय म्हणजे चॅनलचा काय फायदा आहे काय ते. तर चॅनलचं असं आहे दादा ना, मी आधी नाही का फ्री फायर खेळत होतो, त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे वेळ जात होता माझा आणि फायदा काहीच नव्हता. पण मी सहजच एक दिवस असा व्हिडिओ टाकून पाहिला चॅनलवर, तर चॅनल बनवायची काही मोठी गोष्ट नाही आहे. आपलं जे ईमेल I D असते त्याच्यावरच आपलं चॅनल ऑलरेडी तयार असते. फक्त एक वाय टी स्टुडिओ म्हणून ॲप घ्यायची आणि एक काइन मास्टर जे आपल्याला व्हिडिओ बनवण्यास मदत करते ती अशी एक काइन मास्टर नावाची ॲप घ्यायची. आणि आपल्या अवतीभोवती जे काही असते म्हणजे आपल्याला ज्या गोष्टीची आवड आहे, मला जसं बैल बैलांची आवड आहे तर मी बैल बाजार ह्या त्या गोष्टी बनवत असतो. तुम्हाला जी आवड आहे, कोणी शेतीचे व्हिडिओ बनवू शकता प्रॉपर, नाही तर कोणी मग कोणाला शिक्षणाची आवड असेल तर त्याच्याबद्दल तुम्ही काही व्हिडिओ बनवू शकता, कोणी चांगलं गाणं म्हणू शकते त्याचे व्हिडिओ बनवू शकता. तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपण बनवायचे, काइन मास्टरवर ते व्हिडिओ चांगले एडिट करून घ्यायचे आणि आपल्या चॅनलवर अपलोड म्हणजे अपलोड करायचे. फक्त अपलोड करते वेळ काय करायचं, तिथे एक प्रायव्हेटचं आणि पब्लिकचं ऑप्शन असते, तिथं प्रायव्हेटमध्ये टाकून द्यायचे. त्याच्यानंतर वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन त्या व्हिडिओला एडिट करायचं, त्याला पहिले टायटल द्यायचं, त्याच्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही काय दाखवलात किंवा तुमचा उद्देश काय होता ते डिस्क्रिप्शनमध्ये टाकून द्यायचं. त्याच्यानंतर थोडेफार हॅशटॅग जे गोष्टी आता सध्या चालू आहेत ट्रेंडिंगमध्ये तशा प्रकारचे हॅशटॅग त्याला लावून द्यायचे आणि अशा प्रकारे तो व्हिडिओ मग तुम्ही शेवटी त्याला एक वेळ द्यायचा. आणि शक्यतोवर जो व्हिडिओ तुम्ही अपलोड करता तो संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान करा, कारण त्यावेळेस बरेच लोक जे आहेत ते फ्री असतात, मोबाईलवर असतात आणि त्या टाईमला आपला व्हिडिओ चांगला पाहायला जाऊ शकते. तर संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान तुम्ही तो व्हिडिओ अपलोड करा. अशा प्रकारे तुम्ही जर व्हिडिओ अपलोड केले तर एक लवकरच तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल आणि चॅनल मॉनिटाईज व्हायसाठी तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर आणि जवळपास चार हजार तास वॉच टाईम लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला एक यूट्यूबकडून म्हणजे पेमेंट सुरू होईल. आणि तुम्ही जर चांगले व्हिडिओ बनवले आणि तुमचे व्हिडिओ जर लोकांना पसंत पडले तर तुम्हाला बऱ्यापैकी त्याच्यातून तुम्ही इन्कम क म्हणजे कमाई करू शकता. म्हणजे एकदम सोपं आहे, साधं जास्त काही भांडवल लागत नाही. आपल्या प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल असतोच आणि एक दीड महिन्याचा आपण रिचार्ज मारलेलाच असते, तर त्या रिचार्जच्या आणि मोबाईलच्या त्या भरोश्यावर आपण थोडंफार काय होईना कमाई करू शकतो मोबाईलच्या माध्यमातून शेतात काम करत असताना. याला काही जास्त वेळ लागत नाही, दिवसातनी एक दीड तास खूप झाला जर तुम्ही काही गाण्याचे शेतीचे व्हिडिओ बनवत असाल तर. फक्त आता मी कसं बैल बाजारचे व्हिडिओ बनवतो तर माझा एका दिवस चालला जातो, जाणं येणं, तिथं जाऊन व्हिडिओ बनवणं, परत घरी येऊन व्हिडिओ एडिट करणं, याच्यात पूर्ण दिवस चालला जातो आणि जाण्या येण्यात माझा खर्चही होतो. तर तुम्ही सोपं एक शेतीचं म्हणा किंवा मग आपल्यापैकी बरेच जणाला चांगलं भजनं कीर्तनं म्हणता येते, त्याचे व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. तर याच्याविषयी आपण एक मी म्हणजे एक व्हिडिओ म्हणजे स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे याच्यावर, तर तो व्हिडिओ लवकरच एक दोन तीन दिवसात मी बनवणार आहे. तो व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ प्रॉप म्हणजे बघा पूर्ण, त्याच्यामध्ये मी डिटेल माहिती म्हणजे चॅनल बनवायचं कसं आणि कशाप्रकारे व्हिडिओ अपलोड करायचं तर हे टाकणार आहोत.
म्हणजे याच्यामुळं काय होईल, आपल्यापैकी जे कास्तकाराची मुलं आहे, शेतकऱ्याची मुलं आहे, पुन्हा दोघा तिघांनी जरी चॅनल बनवलं तर तेवढाच त्यांचा फायदा होईल नाही का. तर ठीक आहे, सर्वांना व्हिडिओ पाहिला, बरेच जणांनी लाईक केला, काहीच नाही लाईक केला नाही, तरी सर्वांच्या मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ संपवतो आणि आजचा जो काही आपला बैल बाजारचा व्हिडिओ येणार आहे तो व्हिडिओ बघा. ठीक आहे. आणि बाजारमध्ये कोणी येत असेल तर पुन्हा एकदा माझा मोबाईल नंबर सांगतो, नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट हा माझा मोबाईल नंबर आहे. बाजारमध्ये जर आपल्यापैकी कोणी येत असेल तर मला नक्की कॉल करा. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो.